संत तुकाराम महाराजांची पालखी आज सोलापूर जिल्हा हद्दीत प्रवेश करेल. सकाळी तुकाराम महाराज यांच्या पादुकांचं सराटी गावाजवळ नीरा नदीत स्नान संपन्न झालं. त्यानंतर तुकोबांची पालखी सोलापूर जिल्हा हद्दीत प्रवेश करेल. आज अकलूज इथे सदाशिव माने विद्यालयाच्या प्रांगणात संत तुकाराम महाराजांच्या पालखीचं दुसरं गोल रिंगण पार पडेल.
संत तुकाराम महाराजांची पालखी आज पुणे जिल्ह्यातून सोलापूर जिल्ह्यामध्ये जात असताना नीरा नदीमध्ये नीरा स्नान जे आहे ते आता संपन्न झालेलं आहे. आपण पाहतोय मोठ्या आनंदात आणि उत्साहात खरं तर पालखी देहूवरून निघाल्यानंतर दोन गोल रिंगणानंतर आता पुणे जिल्ह्यातून सोलापूर जिल्ह्यात जात असताना नीरा नदीच्या काठावरती या ठिकाणी नीरा स्नान जे आहे ते पार पडलेलं आहे. मोठ्या भक्तिभावाने या ठिकाणी वारकरी या नीरा स्नानामध्ये सहभागी झालेले आहेत. यानंतरचा खरं तर संत तुकाराम महाराज पालखीचा आजचा मुक्काम जो आहे तो अकलूजमध्ये असणार आहे. त्या पार्श्वभूमीवर त्या ठिकाणी गोल रिंगण जे आहे ते पार पडणार आहे. आपण पाहतोय की या ठिकाणी या पादुका आता पालखीमध्ये ठेवल्या जातील. त्यानंतर अकलूजमध्ये या पालखीचं आगमन होईल आणि त्यानंतर सकाळी 10च्या सुमारास खरं तर या ठिकाणी संत तुकाराम महाराज पालखीचं तिसरं गोल रिंगण जे आहे ते पार पडणार आहे. कॅमेरामन आदर्श कटकेसह सचिन जाधव, Saam TV news, Pune.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.